अयो, अजून कापून नाही झालं वय? मला वाटलं झालं असेल निम्म अर्ध तरी.
तू काढ झोपा म्हणजे मला सांग.
झोपा काढीत होते वय?
मग काय करत होती?
आणि घरातलं कोण आवरायचं?
हा, माहिती घरातलं घरातलं काय घरातलं ते.
काय तुम्ही पण थोडं पण काम तुम्हाला नीट होत नाही.
असते.
कवाचे आलेले आहेत तुम्ही.
तिकडे अर्धा वाफा कापून ठेवलाय मी.
कुठे आता कापलाय तवा हे सगळं इथं असंच पडलंय.
हा.
बरं ऐका ना, मी काय म्हणते, लग्नाआधी तुम्ही म्हटले होते ना की आपण महिन्यातून 15 दिवसातून एकदा तरी नाही का फिरायला जात जाऊ.
बोल. मी असं म्हणलो होतो कधी?
आणि मग किती वेळा म्हणायचे, सारखं सारखं फोन करायचे मला आणि म्हणायचे आपण जाऊ कुठेतरी फिरायला फिरायला आणि ते ना किती बोलायचे मला. आणि आता तुम्ही मला कुठंच नेलं नाही अजून लग्न झाल्यापासून.
तू ते जोक आठवतोय का?
कसलं ते?
इलेक्शन झाले प्रचार करीत नाहीत म्हणून.
तुम्हाला काय म्हणायचे म्हणजे? काय म्हणायचे तुम्हाला?
आता तू झालं, आता ती तेवढ्या पुरतच असतं.
म्हणजे तुम्ही फक्त मला नावालाच हे काम करायला आणले होय?
मग काय लोक करते ना काय येऊन, आपल्याला नाही करायचं कोणाला करायचं?
मग आता ते करतेच आहे ना. तुम्ही ना पहिल्यासारखं राहिलंच नाही बघा. दुधाला गेलं का लवकर येत नाही.
तू राहिली का पाहिल्यासारखं? सारखं बोलत काही ना काही काही नाही.
हा दिसतंय ना, दुधाला गेलं का लवकर येत नाही, नुसतं माझ्या संग कटकट कटकट करीत बसतात, माझ्याशी नीट बोलत नाही. कधी आहे का तुमचं नीट बोलणं प्रेमाने?
तूच काय ना काय खुसपट काढीत राहत तेव्हा मी बाया कोण अपेक्षा करीत.
काय म्हणले? मी खुसपाट काढते?
मग कोण काढतं?
मी खुसपाट काढते का? काय खुसपाट काढलं बरं मी?
मागचंच काढी काय ना काय काय ना काय हे मग आमचं.
हा तुम्ही मला बोलायलाच लागताय तसं. तुम्ही कुठं नेलंय बरं आतापर्यंत मला? नुसतं घरामध्ये हे कर ते कर, ते गुरं आणून ठेवलेली इथं, त्यांचं हे कर ते कर.
लोक करते ना काही येऊन. गुरांचं मी नाही बघायचं, तू नाही बघायचं, मग कोण बघणार येऊन?
हा मग करते ना, मीच बघते आता.
हा मग कर ती राय काढ, काप सुरू कर तिकडे.
हा नुसतं मला कामच करायला लावा तुम्ही, दुसरं काहीच नका करायला लावू. नुसतं कामासाठी आणले.
बोटाला कापून परत माया यायचं.
हा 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 काय तुमच्या वेळेचं तुमच्यामुळेच झालेलं आहे सगळं. तुमच्या संग लग्न केलं आणि पश्चाताप झालाय मला.
झालं, पश्चाताप झालाय ना तुला? हो दे, हो, चांगली गोष्ट.
बरं ऐका ना, मी काय म्हणते, ते सर्जेराव काकांचं दुखत होतं जरा, मी म्हंटल 4-5 दिवस जरा जाऊन यावं त्यांच्याकडं.
हा, बोल. त्या सर्जेरावचं नको सांगू मला.
का?
अरे त्याच्या कधी गेलं की दोन शब्द सुद्धा प्रेमाने बघत नाही, नुसतं तिरकं तिरकं कान बघत माझ्याकडं आणि लागले सांगायला. त्याचं कधी प्रेमाने एक शब्द बोलला नाही माझ्याबरोबर.
अहो चुलताय किती काय केलं तरी मला दुखत आहे त्यांचं जरा.
काय नाही दुखत पिकत त्याचं. रस्त्याने गाडी सायकली चाललं होतं तवा ती कुत्रा आडवा आलाय तवा पडलंय ती आणि पाय मुरगाळलाय. काय पाहिजे त्याचं? होईन 2-4 दिवसात नीट, नको सांगू त्याचं.
तुम्ही नेहमीच असं करता, दिवाळीच्या टायमिंगला तसं केलं, नुसतं काम काम काम. लोकांच्या बायका 15-15 16-16 दिवस जाऊन राहतात. मला लगेच गेले तर माहेरून लगेच म्हणजे कांदा काढायला येन, हे करायला येन, नुसतं कामासाठी बोलू बोलू घेतात.
अरे मग काय लोकाचा कांदा होता का? आपलाच होता ना. बरं कांद्याचं
हा माहिती आहे, आपलाच होता मग, म्हणून तर आले ना. पण आता झालीच की नाही आपले काम सगळी झालेत की नाही?
बरं झालेत, पण नाही जायचं आपल्याला तिकडं. नाही काय काय तसं त्यांच्या नावाखाली तर अजिबात जायचं नाही.
मी काय म्हणते 2-4 दिवस. अहो असं काय करता तुम्ही, जरासं भेटून आले असते पाहिजे. मग इकडे तिकडे कुठं जायला.
नीट नीट टाक घास. हे बघितलं का सारखं
तुम्ही माझं ऐकणार की नाही?
काय?
जाऊ द्या की 2-4 दिवस.
नाही जायचं म्हणलं ना तुला.
तुम्ही मला नाहीच पाठवणार का?
नाहीच.
आता काम उरकलेत की सगळी शेतातली?
बाकीचे निघतील की, दुसरे काय कामं नाहीत का? तेव्हा पाऊस पडल ना आता. पाऊस पडले बाकीचे काय?
हा, नुसते काम कामच करून घ्या माझ्याकडून तुम्ही. म्हणजे तुम्ही मला काही माहेरला जाऊच देणार नाही. तर म्हणलं 4 दोन दिवस जाईन तिथं जरा बसन बोलन घरच्यांशी, तर कशाचं काय?
ते तसलं सांगूच नको मला.
तुम्ही मला पाठवणार की नाही?
नाही नाही म्हणलं कळतं ना तुला.
मी जाईन ना एकटीच.
एकटी जर गेली ना तशीच मागा यायचंच नाही माघारी, तू तिकडे थांबायचं.
तुम्ही असं का करता हो?
कसं करतोय?
थोडं समजून घेत नाही नुसतं प्रत्येक वेळेस मी समजून घ्यायचं तुम्हाला.
अं,
अहो जाऊ दे की.
नाही म्हणलं कळतं ना तुला. जा उड बरं तू, तडू पान पेटू ती जा, मी घास कापतो तिकडे. अर्धा वाफ वाफ कापून ठेवलाय, जा.
मी जाणार आहे आणि मी नाही ऐकणार आता तुमचं. मला जायचंय माहेरला.
हा, जा जा तडूप घेऊन ये म्हणा, तोंडाकडे नको बघू माया.
मी चालले पण तुम्हाला नाही नाही न्यायचं मला, नका नेऊ, मी जाते माझी एकटी.
हा. तडूप घेऊन ये माघारी.
मी नाही येणार.
तिकडे गुरं पाणी पाजायचे, तिकडे गुरं बाहेर बांधत्या.
नुसते कामच सांगा तुम्ही मला.
जा बरं, डोकं खाऊ नको माझं.
तुम्ही नाही येणार मग आता मी माझी जाते.
जा. वर तोंड करून चालायचं नाही नुसतं बडबड करीत. तडूप घेऊन ये.
मी नाही आणणार काही.
ती गिरणी गोल आणि ती कापायचंय अजून.
तुम्ही आता म्हटलं सगळे काम झालेत आता.
काय काम झालं मग? ही घरचं दररोजचं काम आहे, तुला काही कळत नाही का?
तुमचं नेहमीच आहे बाई, जा. मला जायचंय. तुम्ही मला कुठं जाऊ देत नाही, कुठं नेत नाही. मी जाणार आहे, तुम्हाला नसेल यायचं ना तर मी जाते.
जा बाबा तू जा, परत यायचं नाही माघारी.
नाही ना जा.
आली होय?
आले म्हणजे मी तुम्हाला उद्या सकाळी जाणार आहे म्हटलं होतं. आज इथं येत दिवस मावळता केव्हा जाऊ मी?
हा होय.
हा मग आणि उद्या सकाळी तुम्ही मला नेऊन घालायचं ते. तुम्ही गाडी मला नेऊन नाही घातलं तर मी बसने जाईन, नाही तर काय नाही पण जाईन.
जायचंच म्हणू हाय ना?
हा, मग मला जायचं.
हा. नाही जायचं म्हणून सांग.
तुम्ही मला नेऊन घालणार का ना?
नाही नेणार मी तुला.
तुम्ही मला उद्या नेऊन घालायचंय. अहो मी होते म्हणून टिकले, दुसरी कोणी असती ना तर तुमचं फार वाटुळं झालं असतं, कधी सोडून गेली असती तुम्हाला.
नसतो घालीत मी तू. सोडून गेली ना तू, तसलं तू पोकळ गप्पा अजिबात मारायला नाही, सोडून गेली हे ते.
तुम्ही मला सांगूच नका, मला माहिती ना सगळं तुम्ही काय काय केलं आणि काय काय नाही.
काय? काय माहिती?
मला माहिती आहे तुमचं तुमच्या मामाच्या पोरीसोबत काय होतं.
तुला कोण म्हणलं?
हा मग काय मला काय माहित नाही काय? काय लपून राहते वय? सगळं माहिती आहे मला. तुमच्या मामाने दिली नाही, ढुकून पण बघत नाही तुमच्याकडं.
माझ्या बापाने दिलं तरी.
तुला कोण म्हणलं म्हणा?
कोणी म्हणीन, पण मला तर माहिती ना, मी होते म्हणून टिकले तरी तुमच्याकडं, नाही तर गेली असती सोडून एखादी.
ती भर नीट भर, ती काढ आणि ती नीट भर, नको सांगू मला तू.
तुमच्या मामाच्या पोरीने तर कधी तुमच्याकडे ठुमकून नाही पाहिलं आणि त्या मामाने कधी दिलं नाही ना काम ना धंदा काही.
उठ भर तू, उठ भर तेवढं. ती भर तेवढं तेवढंच. आणि ही मर्या ही कोण भरायचं तू? धर.
तुम्ही नुसतं मला बडबडच करा.
शांत बस हा तू आता, शांत बस. मामाच्या पुरीचं काही खोडलं काही का कसलं काही काय ती.
का खरं बोलल्यावर ठसत ना?
खरं बोल.
कसं असतं, खरं बोलल्यावरती माणसाला लगेच लागत.
काय नाही लागत.
मग
नीट गोळा कर. अजून मला ती कडवाळ कापायचं तिथं न्यायले परत दाव घेऊन.
हा, तुम्ही मला नुसतं कामालाच लावा आणि उद्या सकाळी तुम्ही मला नेऊन सोडायचे, मला नका सांगू.
दावा घेऊन ये. जबर गपचीप.
तुम्ही गाडीवर यायचे मला.
आणि ती परत एक येड्या लिह तो तिकडं मध्ये कापून ठेवलाय तेवढा मी नी.
कामच सांगा नुसती, काम करू करूच मारा मला. तुमची काम करायलाच आले ना, तुमच्या मामाच्या पोरीने केलं असतं ना एवढी काम?
मला आहे ना,
होय हो.
मला बाहेर जायचंय तिकडं, ती लवकर मला दारा काढून जाऊ दे मला. तू आवर.
दुधाला जाताना तिकडच बसतान.
हा.
आता किती भरिता भरलं बाई या माणसाला एकदम नाही ग बाई, नुसतं वज वाव वाऊच माझ्या जीव घेऊ.
उठ.
द्या.
नाही बघ माझ्या तोंडाकडेच.
आता मग काय करू बया, नीट तरी द्यायचं, नुसतं हेच मूड करते माझं.
जा. तिकडे कडवाय नाही आले बरं का, मी तिकडे चाललोय. दावा घेऊन ये आता.
हा तेवढंच करते.